दीप अमावस्येला मुलांचे औक्षण करणं असतं शुभ. चला जाणून घेऊया. आषाढ महिन्यातील अमावस्याला विशेष महत्त्व आहे, कारण या अमावस्येला दीप अमावस्या, गटारी अमावस्या आणि आषाढ अमावस्या म्हणूनही ओळखलं जातं. आषाढ अमावस्या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या जीवनातील अनेक गोष्टींवरती प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषशास्त्रात आषाढ अमावस्येला महत्त्वाचे स्थान आहे. या दिवशी पितृदोष शांती आणि जीवनातील इतर समस्यांवरती समाधान मिळवण्यासाठी केलेले उपाय फायदेशीर ठरतात. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. या दिवशी कणकेचे दिवे करण्याची सुद्धा प्र प्रथा आहे. कणकेचे गोड दिवे बनवून ते प्रज्वलित करून त्याने लहान मुलांचे औक्षण केले जाते. यामुळे त्यांच्या जीवनातील अनेक वाईट गोष्टींचा नायनाट होतो. या दिव्यांचा त्यांच्या जीवनावरती सकारात्मक परिणाम होतो अशी मान्यता आहे. या दिवशी देवघरात घरातील सर्व दिवे घासून स्वच्छ करून त्यांचे ते प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. दिवे आपल्या जीवनात असलेला अंधार दूर करतात. त्यामुळेच अमावस्या दिवशी केली जाणारी ही सर्व दिव्यांची पूजा फलदायी ठरते. मुलाचे औक्षण का केले जाते? प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं मानलं जातं. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांचे आयुष्यही नवीन उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना दिव्यांनी औक्षण केले जाते. या अमावस्येची कथा काय आहे? यमुनेच्या तीरावर जेव्हा गाई गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने त्याला हरवून त्यांच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असं तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडला. त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस असे म्हटले जाऊ लागले.